ज्ञातेऽपि धर्मे नहि मे प्रवृत्ति ज्ञातेऽप्यधर्मे न ततो निवृत्तिः। श्रीदत्तनाथेन हृदि स्थितेन त्वया नियुक्तोऽस्मि तथा करोमि। हे दत्तात्रेया, मला धर्म माहीत असला तरीही माझी त्या धर्माचे पालन करण्याची प्रवृत्ती नाही आणि अधर्म माहीत असूनही त्यापासूनही मला निवृत्ती नाही. हे दत्तनाथा, आपणच माझ्या हृदयात आहात आणि आपण जशी प्रेरणा देता तसेच मी नेहमीच वागत आले आहे.